नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, व्यवसाय कोणी करावा आणि कोणी नाही करू नये, तर मी तरी असं सांगेल की व्यवसाय हा प्रत्येकाने करावा आणि व्यवसायासारखं पैसे कुठेच नाही, नोकरीमध्ये तर बिलकुल नाहीच नाही. तर त्याच्यासाठी आपण व्यवसाय करणं हेच खूप महत्त्वाचं आहे, हेच खूप गरजेचं आहे. आणि या व्यवसायासाठी काही लोकांना सही मार्गदर्शन असतं तर काही लोकांना सही मार्गदर्शन नसतं. जर आपण खरोखर लोकांमध्ये जायचं असेल आणि आपल्याला कमी भांडवलामध्ये चांगला व्यवसाय करायचा असेल, जास्तीत जास्त प्रॉफिट मिळवायचा असेल, तर त्याच्यासाठी आपण खरोखर जो व्यवसाय निवडला तो आपल्यासाठी योग्यच आहे असंच आपण समजायचं. हां, की त्याच्यासाठी तुम्ही मार्केटिंग कसं करता, कसं लोकांपर्यंत घेऊन जाता, कसं त्यांच्यापासून जास्तीत जास्त आपण फायदे करून घेतो, हे सगळं आपल्या हातामध्ये आहे, हे आपण ठरवलं पाहिजे. कारण मार्केटिंगचा बेस आपण कसा ठेवला आहे, मार्केटमध्ये जाण्यासाठी आपण कुठला पार्ट यूज करतो, कुठला लूक वापरतो, तर ह्या सगळ्या गोष्टी तिथं मॅटर करतात. मग आपल्याला कुठेतरी कमी भांडवलामध्ये जास्त पैसे कमवायचे म्हटलं तर आपण एखादा बिझनेस करण्यासाठी आपण किती भांडवल लागतं आणि किती त्याच्यामधून प्रॉफिट, 10 रुपये घातलं तर त्याचे 20 रुपये कसे होतील याचा आपण आधीच ताळमेळ लावला पाहिजे, तरच आपल्याला त्याच्यामध्ये फायदा आहे, अन्यथा नाही. मग आपण जर त्या गोष्टी करणार असेल तर त्याच्यासाठी आपण सोशल मीडियाचा, डिजिटल मार्केटिंगचाच आपण सपोर्ट घ्यावा. आणि माउथ पब्लिसिटी आहे, पण माउथ पब्लिसिटीचं कसं असतं की आपल्या एरियापुरतीच असते. जे बाहेरचा जो एरिया आहे ना, तर तुमचा बिझनेस तुम्हाला असं वाटतं की आम्ही महाराष्ट्रामध्ये करू शकतो किंवा आम्ही ऑल इंडियात करू शकतो किंवा आम्ही आमच्या एरियात करू शकतो, तर याच्यासाठी आपण कुठेतरी जे आपलीच शक्ती डोक्याची वापरलीच पाहिजे, तरच आपण कुठेतरी मार्केटमध्ये जाऊन टिकू आणि मार्केटमध्ये त्याचा कुठेतरी फायदा करून घेऊ. अन्यथा जर आपण इथल्या इथंच म्हणत असेल की एवढंच करायचं, तेवढंच करायचं, एवढंच कमवू तेवढंच कमवू, तर आपल्याला फक्त आणि फक्त एवढ्यात आणि तेवढ्यातच राहावं लागेल, तिथून पुढे आपल्याला जाताच येणार नाही. जरी तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरी करता करताही आपल्याला व्यवसाय करता येतो. कित्येक लोक असे आहेत की जवळजवळ 75% समाजापेक्षा जास्त लोक नोकरी करता करता व्यवसाय करतात आणि ते व्यवसायाकडे वळाल्यात. का बरं? त्यांना नोकरीमध्ये पगार नाही आहे का? आहे ना, बिलकुल पगार आहे, तरी पण त्यांना अजूनही पैशाची अपेक्षा आहे. मग नोकरीबरोबर जर त्यांना एखादा व्यवसाय करता येत असेल तर त्यांनी का नाही करावं? बिलकुल केला पाहिजे. आणि व्यवसाय हा प्रत्येकानेच केला पाहिजे. घरी बसून राहणं आणि घरी बसून खाणं आणि कुठेतरी टाइमपास करणं, TV बघणं, मोबाईल बघणं या गोष्टी चुकीच्या आहे. आणि कमी पगारामध्ये जास्त काम करणं याही चुकीचे आहे. तर त्याच्यासाठी आपण कुठेतरी आपला माइंड वापरून आपण कमी पैशामध्ये, कमी भांडवलामध्ये जास्तीत जास्त मोठं उत्पन्न कसं घेऊ शकतो आणि तेच पैसे आपण बिझनेसला लावून आपला बिझनेस कसा वाढेल, तर याचा आपण विचार करत जातो. तर तो जर विचार करत असेल, आपला मार्केटिंगचा बेस, मार्केटिंगचा पाया मजबूत असेल ना, तर मग मात्र आपल्याला कोणीच थांबवू शकत नाही. मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर जो ऑनलाईनचा प्लॅटफॉर्म आहे इंस्टाग्राम, फेसबुकचा, तर तो आपल्याकडे शिकवला जातो आपल्या क्लासेसद्वारे, गुगल मीटद्वारे. तर त्याच्यामध्ये सगळं गाईड केलं जातं. पोस्टर कसे बनवावे, कंटेंट कसा बनवावा, रील्स कशी बनवावी, इंस्टाग्राम फेसबुकला मार्केटिंग कसं करावं, ते लिंक कसं करायचं आणि त्याचे नंबर व्हॉट्सअपला कसे यायचे, किती पैसे टाकल्याच्या नंतर किती आपल्याला त्याचं प्रॉफिट होणार. तर मित्रांनो पहा, माझ्या माहितीनुसार, माझ्या एक्सपिरियन्सनुसार मी जर 100 रुपये पर डे भरलं तर कमीत कमी 8-9 लोकं आपल्या व्हॉट्सअपला येतात. मग 8-9 लोकांमधून मी काय म्हणते, 2 जणांनी जरी आपल्याकडे फीज आपली पे करून ॲडव्हर्टाईज केली तर आपल्याला त्याचा फायदा होतो. मग आपण तो फायदा आपण करूनच घेतला पाहिजे. आपण लोकांपर्यंत गेलंच पाहिजे, लोकांना आपल्या बिझनेसची माहिती सांगितली पाहिजे. आणि जर आपण आपला ब्रँड बनवायला फक्त गेलो तर ते आपल्या एरियापुरता आणि व्हॉट्सअप स्टेटस पुरताच करू शकतो, बाहेर बिलकुल नाही. तर आपल्याला तो व्हॉट्सअप पुरता, आपल्या एरियापुरता नाही ठेवायचा, आपल्याला लोकांपर्यंत घेऊन जायचं आहे, लोकांमध्ये आपलं कुठेतरी मार्केटिंग घेऊन जायचं आहे आणि तिथून आपल्याला कसा आपल्याला लाखो करोडोचा आपला बिझनेस वाढत जाईल याची आपल्याला माहिती करून घ्यायची आहे आणि तीच माहिती अशी लोकांना देऊन स्वतःचा बिझनेस असा वाढला पाहिजे. तर मित्रांनो, मी तुम्हाला हे का सांगते, जर तुम्हाला सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मची काही गरज पडत असेल किंवा डिजिटल मार्केटिंग शिकायचं असेल, व्हिडिओ एडिटिंग शिकायचं असेल, ग्राफिक डिझायनिंग शिकायचं असेल, लोगो डिझायनिंग शिकायचं असेल, रील्स एडिटिंग शिकायचं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या क्लासमध्ये अवेलेबल आहे आणि त्या आपल्याला शिकवल्या जातात. जर तुम्हाला ह्या कोर्स जॉईनिंग करायचे असतील तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती नक्की मला कॉन्टॅक्ट करा आणि जे डिजिटलचा कोर्स आहे तो तुम्ही जॉईनिंग करा. तर जर कोर्स तुम्ही जॉईनिंग करत असाल तर तुम्हाला नक्की फायदा होईल. जर तुम्हाला यूट्यूबला चॅनल ओपन करायचं असेल, तुमच्या बिझनेसचे व्हिडिओ एडिटिंग करायचे असतील तर ते एडिटिंग कोर्सही आपल्याकडे शिकवला जातो. तर याच्यासाठी जर तुम्हाला खरोखर कळकळीने मी सांगते, तुम्हाला जर सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्मवरती जायचं असेल आणि तिथं कुठंतरी सक्सेस व्हायचं असेल तर तुम्ही डिजिटलचा हा उपयोग करूनच घेतला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला जर digital marketing course joining करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, नक्की मला कॉल करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.